नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
निवड झाल्याने कुमारी प्रतीक्षा रामदास चौधरी या मुलीचा सत्कार समारंभ अभ्यासकांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. संतोष हरणे, राजेंद्र बारड यांनी आयोजित करून उपस्थित सामाजिक कार्यकर्ता पांडुरंग कोठाडे यांनी प्रतीक्षा चौधरी या मुलीने मोठ्या हर्षोल्लासाने रात्रंदिवस एक करून अभ्यासाला महत्त्व दिले व तिचे फलित निर्माण करण्यात यशस्वी झाली. या विकास समारंभात मध्ये परिसरातून अभ्यासिका केंद्राचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचे पालक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या यशाबद्दल कौतुक करून आशीर्वाद दिले. कुमारी प्रतीक्षा चौधरी तिचे परिसरात ठिकठिकाणी अभिनंदन सत्कार समारंभ आयोजित करून परिसरात तिचा नावलौकिक होत आहे व अभ्यासिका विद्यार्थी उपस्थित होते. सर्वांनी सन्मान करून माझा गौरव करण्यात आला. सर्वांचे अभिनंदन करते. तसेच आई वडील व हितचिंतक गुरुवर्य यांच्या आशीर्वादाने हा शिक्षणाचा उत्साहाचा गाडा ओढण्याकरिता मदत झाली. तसेच स्वामी विवेकानंद वाचनालय येथे स्वागत समारंभाचे आयोजन करून माझा हा एक सन्मान करण्यात आला. त्याकरिता सर्वांचे मनपूर्वक आभार मानते व सर्व विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या प्रकारे आईवडिलांचे नाव लौकिक गौरव करून सर्वांनी चिकाटीने, जिद्दीने अभ्यासामध्ये भाग घेऊन उच्चांकी गाठणे शक्य करणे, कारण आपले आई वडील यांचा सन्मान करून हा सर्व आई वडिलांचा सन्मान होय. या नियोजनाने शिक्षण घेऊन भरपूर मेहनत करणे हे ध्येय ठेवणे अतिशय गरजेचे आहे. अशातच आजच्या युगात महिलांचा सन्मान मानला जातो. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.